गेले दोन महिने घावनळे इथून बेपत्ता असलेल्या त्या अल्पवयीन मुलीचा प्रेम प्रकरणातून गळा दाबून खून झाल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे संबंधित मुलीचा मृतदेह काल रात्री उशिरा वाडोस बाटमाचा चाळा येथील बंद घरात आढळून आल्यानंतर हा सर्व प्रकार उघड झाला दरम्यान या प्रकरणी कुणाल कृष्णा कुंभार याला कुडाळ पोलिसांनी ताब्यात घेतले असून आपण तिला बोलावून तिचा खून केल्याचे त्याने पोलीस तपासात कबूल केले आहे दरम्यान त्याला आज येथील न्यायालयात हजर करण्यात आले असता पाच दिवसाची पोलीस कोठडी सणवण्यात आली आहे कुडाळ पावन येथील आर्पवीन मुलगी जी डी हायस्कूल आरपीडी महाविद्यालय महा बारा कॉम्पी शिकत होती ती दिनांक दोन आठ रोजी सकाळी कॉलेज कॉलेजातून घरातून गेली ती परत ना आल्याने नातेवाईकांनी शोध घेतला परंतु ती मिळून न आल्यामुळे दिनांक तीन रोज तीन आठ पंचवीस रोजी पोलीस ठाण्याचे तक्रार दिली त्या अनुषंगाने पोलीस ठाणे गुन्हा रेस्ट क्रमांक दोनशे बावन्न कलम एकशे सदोतीस इंटू ब्रॅकेट दोन म्हणजे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला सदर गुन्ह्याचा तपास संवेदनशील असल्यामुळे देहकर सो माननीय अपर पोलीस अधीक्षक नवीन सो यांच्या मार्गदर्शनाखाली कुडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक म साहेब यांनी विविध पथके तयार केली विविध पथके तारून त्यांनी अतिशय कुठलेच मा सुगावा नसताना त्यांनी अतिशय बारक्यानं तपास केला विविध ठिकाणी त्यांची हे मुंबई बस स्थानक जिथे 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 शक्य शक्य वाटलं जितके मित्र मैत्री नातेवाईक सगळ्यांना चौकशी केली त्यानंतर एक खात्रीनंतर एक तिचा एक मित्र होता कुणाल कुंभार म्हणून तर त्याचे थोडेसे संशयास्पद होतं तो आजी संपर्कात होता त्या दिवशी संपर्कात होता मुलीच्या मोबाईलच्या त्यामुळे त्याला संशयावरून पूर्णपणे खात्री आणती मग यांनी काल अटक केली तीस तारखेला अटकेमध्ये त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे विश्वाला विश्वासात घेतलं पोलिसांनी सांगितलं त्यांनी विश्वासात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की असा मी मृतदेह आपण मेम पंचांतर्गत इथं डिस्कवर केलेला आहे सदर मृतदेह वाडोस इथे त्यांनी एका शेत मांगरामध्ये लपून ठेवला होता सदर मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर म्हणजे सदर मृतदेहाचा फॉरेन्सिक टीम ही साक्षी पंचनामा मेम पंचनामा करून सदर मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतला सदर मृतदेहाची ओळख मुलीच्या नातेवाईकांनी केलेली आहे सदर मृत ताब्यात घेतल्यानंतर त्याचं ता शवविच्छेदन हे कोल्हापूर रुग्णालय इथे करण्यात आज करण्यात आलेलं आहे सदर शोचन अहवालाच्या आम्ही प्रतीक्षा करीत आहोत सदर गुन्हा गंभीर असल्यामुळे स्वतः मुदूल साहेबांनी आपल्या स्वतःकडे घेतलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आता ज्या घटनास्थळी सर चालू आहे ज्याने ज्या प्रकार तिला मारले दोरी मोटरसायकल तिची शाळेची बॅग इत्यादी वस्तू किंवा अन्य कुठले महत्वाचे पुरावे तपास कमी घेण्याचं काम चालू आहे त्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक कुडाळ मग करत आहेत आणि सदर आरोपीस सदर आरोपीस आज रोजी न्यायालयात सादर केले असता दिनांक सहा दहा पंचवीसपर्यंत पर्यंत त्याचे पोलीस कुठली पुरी� दिलेली आहे पोलीस कुठली इंटरग्रेशनमध्ये आपला अधिकात अधिक उपलब्ध होण्याच्या दृष्टीने माहिती मिळेल आपण आम्हाला शेअर वापर नंतर करू आपण आजच त्याला कालच अटक केलेली आहे बेसिक कसा अजून आपला निश्चित काय आपण त्या आता तो आज कस्टडी मध्ये घेतलेला आहे तर निश्चितपणे कारण आपल्याला समजेल काय आहे पण दोघांचे मैत्री होते ते प्राथमिकदृष्ट्या निष्पन्न होते तो ज्या ठिकाणी मृतदेह भेटला त्या ठिकाणी तो दहावी अकरावी मध्ये डॉक्टर शरद पाटील आहे तुमच्या शेतात तो कामाला जात होता त्याला तो एरिया माहिती होता तिची शेत मांजर आहे स्थानिक आहे तिथं कुणी लोकांची ये जा नसते ही त्याला पूर्वकल्पना होती त्यामुळे त्यानं ते ठिकाणी ओढलं आणि त्याला आंबेड तिथे इथे बोलून घेतलं तिथून ते तसा गेला तिकडे तर ते आपण निष्पन्न करत ओळख तर आहे की एकमेकांच्या संपर्कात आहे त्यांनी मान्य केलं की आम्ही संपर्कात आहे आपल्या त्याचे हे पण मिळाले पुरावे पण मिळाले संपर्कात आहोत त्यामुळे आपण त्या अनुषंगाने सगळा तपास करत आहोत सहा तारखेपर्यंत आपल्या बऱ्याच गोष्टी डिस्क्लोज होतील बऱ्यापैकी तांत्रिक तपासात आम्हाला निश्चित फायदा होतो तपासाचा दृष्टीने उपयोग होतोच त्या तपास त्याचं काही चर्चा हो, संभाषण होतं यावरून आपण त्याला संशय म्हणून विश्वासात ताब्यात घेतलेलं होतं आणि विश्वासाप्रमाणे करून दाखवलं सगळं हे आपण निश्चितपणे आज ठामपणे सांगू शकत नाही पण परिचित आहे निश्चित सांगू शकतो आपण अजून तसं तर काय निष्पन्न तपासाचा सगळा तपासाचा भाग आहे आता काल त्याला पूर्णपणे आपला खाती झालेली सर्व प्रक्रिया करेपर्यंत कालचा तो नोव्हेंबर न पाच बराचसा आमचा तपासामध्ये प्राथमिक तपासामध्ये वेळ गेलेला आहे त्यामुळे आता सविस्तर तपास आजपासून आम्ही सुरू करतो त्यांनी कबूल केलं की या ठिकाणी आम्ही असं असा मोठे यांनी मारून ठेवलेला आहे म्हणून आम्ही यांना डिस्कवर केलं पण आम्हाला निश्चित जागा अगोदर माहित नव्हती म्हटलं तुम्हाला ती जागा दाखवतो चला तो पण आम्हाला जागा डिस्कवर नव्हती त्यांनी सांगितलं तर आम्हाला जागा घाली की जागा वाडस आहे म्हणून तो पण वाढस आम्हाला माहित नव्हतो